नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गवारीची भाजी. अगदी साधी सोप्या पद्धतीने इथे मी रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. तर चला आपण गवारीची भाजी कशी तयार करायची ते बघूयात. इथे कढई गरम करून घेतलेली आहे मी. साधारण 1 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालं ते आपल्याला जे आपण गवारी खोडून घेतलेली आहे तीच 5 मिनिटभर परतून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला एक टीप अशी देईन, गवारीची भाजी कधीही साफ करताना ती खोडूनच घ्यायची, ती कापून घ्यायची नाही. कापून घेतल्याने काय होईल, गवारीची भाजी करताना भाजी कडू होऊन जाईल, खाताना कडू लागेल. आता इथे मी 5 मिनिटभर गवार छान अशी परतून घेणार आहे. अशी परतल्याने काय होईल, गवारीची भाजी अगदी छान खमंग तयार होईल. तुम्हाला ही डब्यासाठी जर भाजी करायची असेल तर आदल्या दिवशी रात्री भाजी साफ करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता व सकाळी सेम पद्धतीने तुम्ही कुकरला ही भाजी एक शिट्टीमध्ये शिजवून घेऊ शकता. आता इथे 5 मिनिट झालेली आहे, गवार छान अशी भाजून झालेली आहे परतून. आता ती मी काढून घेत आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि तेल गरम झाल्यावरती एक लहान चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलू द्या. मोहरी फुलल्याच्या नंतर आपल्याला इथे जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी फुलल्याच्या नंतरच बाकीचे सर्व आपण वस्तू याच्यात घालणार आहोत. इथे बघा तुम्ही, जिरं आणि मोहरी छान असे फुललेले आहेत. कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा असा तांबूस रंगावरती परतून घ्या. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आपल्याला. या स्टेजला गॅस एकदम लो करायचा नाही आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. अगदीच काही तांबूस रंगावरती कांदा परतून घेऊ नका, फिक्कट गुलाबी रंगावरती आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना सतत हलवत राहा, कारण गॅसची फ्लेम आपली हाय आहे. आता बघा तुम्ही, कांदा चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, किंवा तुम्ही तुमच्या घरातलं लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. मीठ चवीनुसार घातलेलं आहे. आता हा मसाला चांगला असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आपल्याला, आणि मसाला खालती लागू नये म्हणून मी इथे थोडंसं पाणी घालणार आहे आणि मसाला छान असा भाजून घेणार आहे. इथे मसाला भाजल्यावरती छान अशी तर्री येईल तेलाची, तुम्ही बघू शकता. मसाला खाली लागू नये म्हणून आपण इथे पाणी घातलं होतं. आता या स्टेजला मी ओलं खोबरं घातलेलं आहे थोडंसं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण भाजून घेतलेली गवारी आहे ना ती घालायची आहे आणि चांगली मिनिट 2 मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. सर्व मसाला गवारीला आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला मी इथे थोडंसं अगदी पाणी घालणार आहे आणि गवारीची भाजी आपण शिजायला ठेवून द्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करायची आहे. तुम्ही बघू शकता मी 5 मिनिटांनंतर पुन्हा चेक केलेला आहे. गवारीची भाजी थोडीशी आपली साधारण अशी कच्ची आहे. मी पुन्हा झाकण लावून ठेवणार आहे. झाकण लावून पुन्हा 5 मिनिटभर ठेवायची आहे. पण त्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. भाजलेले शेंगदाण्याचा कूट आहे हा. कूट एकदम दरदरीत वाटून घ्या, अगदी बारीक वाटायचा नाही आहे आपल्याला. कूट घातल्याच्या नंतर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला मिनिटभराची वाफ काढून घ्यायची आहे. परत बघा तुम्ही 2 मिनिटांनंतर आता आपण चेक करून घेऊया आपली गवारी शिजली की नाही. इथे तुम्ही बघू शकता ह्या स्टेजला मी गरम मसाला घातला. गरम मसाला मी अगदी शेवटला घातलेला आहे, त्यामुळे काय होईल, गरम मसाल्याचा जो फ्लेवर भाजीला येतो ना तो फारच अप्रतिम लागतो. आता त्यानंतर आपण गरम मसाला घातल्यानंतर एकच मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा चेक करून घ्या, गवारीची भाजी आपली छान अशी शिजलेली आहे, ड्राय झालेली आहे. आता कोथिंबीर घालूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला गवारीची भाजी दाखवलेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.